नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यासह सगळ्या राज्याला सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाने हादरवून सोडले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर भाजपा नेत्या आणि पर्यावरण मंत्री pankaja Munde यांनी अखेर मौन सोडले आहेत. या प्रकरणी पंकजा यांनी भाष्य केले आहे. pankaja Munde या कोल्हापूर दौऱ्यावर आल्या होत्या. या दरम्यान त्यांनी अंबाबाईचे दर्शन घेतले. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना पंकजा यांनी विविध प्रश्नांची उत्तरे देखील दिलेली आहेत. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येने जिल्ह्याचं नव्हे तर सगळं राज्य ढवळून निघालं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी अजूनही फरार आहेत. या प्रकरणातील सगळे आरोपी आणि मास्टर माइंड अटकेत नसल्याचे संताप व्यक्त केले जात आहे. pankaja Munde यांनी काय म्हटले हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. pankaja Munde यांना संतोष देशमुख हत्याकांडाबाबत विचारले असताना त्यांनी म्हटले की संतोष देशमुख हा माझा बूथ प्रमुख होता. माझ्या निवडणुकीत त्याने काम केले आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीदिनी गोपीनाथ गंडावरून SITची चौकशीची पहिली मागणी मीच केली होती. या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप व्यक्त केला आहे, असे pankaja Munde यांनी सांगितले. मुख्यमंत्री फडणवीस हेच गृहमंत्री आहेत, त्यामुळे माझ्या लेकराला न्याय मिळेल असा विश्वासही pankaja Munde यांनी व्यक्त केला. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, खंडणी आणि सुरक्षा रक्षकाला मारहाण हे तिन्ही गुन्हे आता गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग करण्यात आले आहेत. त्यामुळे या प्रकरणातून बीड पोलिसांचा रोल संपला आहे. असे असले तरी मुख्य आरोपी अद्याप मोकाटच असल्याने संताप व्यक्त केला आहे. दरम्यान CIDचे वरिष्ठ पोलीस अधिकारी बीडमध्ये दाखल झाले आहेत. CIDचे अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बुर्डे हे देखील देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहेत. त्याशिवाय प्रत्यक्ष घटनास्थळावर जाऊन पाहणी करणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.